नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर नागपूर येथे चालू असलेल्या हिवाळी अधिवेशनामध्ये शेत आत्तापर्यंत शेतकरी बांधवांसाठी असेल, महिलांसाठी असेल, तरुणांसाठी काही महत्त्वाचे असे निर्णय घेण्यात आलेले आहे. तर मग त्या हिवाळी अधिवेशनामध्ये कोणकोणते महत्त्वपूर्ण असे पाच निर्णय घेण्यात आलेले आहे याबद्दल सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, मी कविता आणि स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आता हे जे काही हिवाळी अधिवेशन चालू आहे तर ते नागपूर येथे चालू आहे आणि सोळा डिसेंबरपासून हिवाळी अधिवेशनाला सुरुवात झालेली असून या हिवाळी अधिवेशनामध्ये सर्वसामान्यांच्या हिताचे अनेक निर्णय घेण्यात आलेले आहेत. तर आज आपण सर्वसामान्य नागरिकांसाठी घेण्यात आलेले पाच महत्त्वाचे निर्णय असे जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, हिवाळी अधिवेशनामध्ये आतापर्यंत शेतकऱ्यांसाठी, महिलांसाठी, तरुणांसाठी काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. आता आपण हिवाळी अधिवेशनात राज्यातील सर्वसामान्य नागरिकांसाठी घेण्यात आलेले पाच महत्त्वाचे निर्णय जाणून घेऊया. यामध्ये पहिला जो निर्णय आहे तो म्हणजे राज्यातील लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात आहे. तर ला राज्यातील लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात हिवाळी अधिवेशनात मोठा निर्णय झालाय. राज्य शासनाने लाडकी बहीण योजनेसाठी तब्बल चौदाशे कोटी रुपयांची तरतूद ही केलेली आहे. आतापर्यंत लाडकी बहीण योजनेअंतर्गत एकूण पाच हप्ते हे देण्यात आलेले असून लवकरच सहावा हप्ता देखील महिलांच्या खात्यामध्ये वर्ग केला जाणार आहे. डिसेंबर महिन्याचा हप्ता हा हिवाळी अधिवेशन संपले की लगेचच पात्र महिलांच्या खात्यात जमा केला जाणार आहे. तर याचसाठी हिवाळी अधिवेशनामध्ये कोट्यवधी रुपयांची तरतूदही करण्यात आलेली आहे. मित्रांनो, त्यानंतर हिवाळी अधिवेशनामधील दुसरा महत्त्वपूर्ण जो निर्णय घेण्यात आलेला आहे तो म्हणजे महाराष्ट्रात सुरू करण्यात आलेल्या बळीराजा मोफत वीज सवलत योजनेसाठी देखील सरकारने कोट्यवधी रुपयांची तरतूद केली. या योजनेसाठी तब्बल तीन हजार पाचशे तीन हजार पन्नास कोटी रुपये हे मंजूर करण्यात आलेले आहेत. तर या योजनेच्या माध्यमातून राज्यातील साडेसात अश्वशक्तीपर्यंत क्षमता असणाऱ्या कृषी पंपधारकांना मोफत वीज असना उपलब्ध करून दिली जात आहे. तर ही योजना जुलै दोन हजार चोवीस पासून सुरू करण्यात आली. पुढील पाच वर्ष ही योजना सुरू असणार आहे. दरम्यान याच योजनेसाठी आता तीन हजार पन्नास कोटी रुपयांची तरतूद देखील हिवाळी अधिवेशनामध्ये करण्यात आलेली आहे. यामुळे आगामी काळातही या योजनेचा लाभ आता शेतकरी बांधवांना मिळत राहणार असल्याची माहिती समोर येत आहे. त्यानंतर मित्रांनो, हिवाळी अधिवेशनामध्ये तिसरा जो महत्त्वपूर्ण असा निर्णय घेण्यात आलेला आहे तर तो म्हणजे हिवाळी अधिवेशनात मोदी आवास योजनेसंदर्भातही मोठा निर्णय घेण्यात आला. मोदी आवास योजना ही राज्यातील ओबीसी प्रवर्गातील प्रवर्गातील नागरिकांसाठी सुरू करण्यात आलेली आहे. ही एक घरकुल योजना आहे. तर या योजनेतून राज्यातील ओबीसी प्रवर्गातील ज्या नागरिकांकडे स्वतःचे हक्काचे घर नाही अशा नागरिकांना घरकुल उपलब्ध करून दिले जात आहे. घरकुलासाठी या योजनेअंतर्गत अनुदान देण्याचे सुद्धा प्रावधान असून या योजनेसाठी बाराशे पन्नास कोटी रुपयांची तरतूद देखील करण्यात आलेली आहे. त्यानंतर मित्रांनो, चौथा जो निर्णय घेण्यात आलेला आहे तर तो महिलांसाठी महत्त्वपूर्ण असा निर्णय आहे, तर तो म्हणजे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना.
तर मित्रांनो, आता चौथ्या निर्णयामध्ये मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना ही महिलांसाठी सुरू करण्यात आलेली आहे. हिवाळी अधिवेशनामध्ये या बा योजनेबाबत सुद्धा मोठी मोठा निर्णय घेण्यात आला. या योजनेअंतर्गत राज्यातील उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना आणि लाडक्या बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना दरवर्षी तीन गॅस सिलेंडर हे मोफत दिले जाणार आहेत. या योजनेचा लाभ घेण्यासाठी मात्र गॅस नोंदणी ही महिलांच्या नावे असणे आवश्यक आहे. दरम्यान याच महत्त्वाकांक्षी योजनेसाठी पाचशे चौदा कोटी रुपयांची तरतूद ही हिवाळी अधिवेशनामध्ये करण्यात आलेली आहे. त्यानंतर मित्रांनो, जो काही पाचवा महत्त्वपूर्ण असा निर्णय घेतलेला आहे तर तो मुंबईकरांसाठी आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता पाचवा हिवाळी अधिवेशनातील पाचवा निर्णय हा मुंबईकरांसाठी अधिक खास आहे. मुंबईकरांसाठी हिवाळी अधिवेशनात बाराशे बारा कोटी रुपयांची तरतूद करून देण्यात आली. हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी मुंबई मेट्रोसाठी बाराशे बारा कोटी रुपयांची तरतूद ही करण्यात आली असून यामुळे मुंबई मेट्रोच्या कामाला चालना मिळणार असून मुंबईमधील वाहतूक व्यवस्था आणखी मजबूत होणार आहे. तर मित्रांनो, ही जी काही चार पाच आपण मुद्दे पाहिलेले आहे तर हे पाच निर्णय हिवाळी अधिवेशनामध्ये घेण्यात आलेले आहे आणि हे हिवाळी अधिवेशन सोळा डिसेंबरपासून चालू झालेलं आहे, परंतु अद्यापही हिवाळी अधिवेशन चालू आहे. परंतु मित्रांनो, यामध्ये सर्व शेतकरी बांधवांना एकच आशा होती, ती म्हणजे हिवाळी अधिवेशनामध्ये शेतकरी बांधवांसाठी महत्त्वपूर्ण निर्णय घेतले जातील. यामध्ये महत्त्वाचा निर्णय असेल तो म्हणजे कर्जमाफी, शेतकरी बांधवांच्या कर्जमाफीचा. परंतु अद्याप शेतकरी बांधवांच्या कर्जमाफीवर कोणीही बोलायला तयार नाही. शेतकरी बांधवांच्या कर्जमाफीचा निर्णय हा कुठल्याही प्रकारे घेण्यात आलेला नाही. त्यामुळे जी काही शेतकरी बांधवांना आशा होती की हिवाळी अधिवेशन चालू झाल्यावर पहिल्याच पहिलाच निर्णय हा शेतकरी बांधवांसाठी असेल, परंतु अद्याप कुठल्याही प्रकारचा शेतकरी बांधवांसाठी निर्णय घेण्यात आलेला नाही. तर शेतकरी मित्रांनो, ही होती हिवाळी अधिवेशनातील पाच जे काही सरकारने महत्त्वपूर्ण असे निर्णय घेतलेले आहेत तर ते असे निर्णय. तर मित्रांनो, यामध्ये कर्जमाफीचा कुठल्याही प्रकारचा उल्लेख नाही, म्हणजे कर्जमाफी करण्याची सरकारची मानसिकता दिसत नाहीये. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. आणि हो मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती जर तुम्ही नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित अशाच नवनवीन अपडेट आम्ही तुम्हा सर्वांकरिता घेऊन येत असतो. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.